फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर आज सकाळी उठले लवकर, गडबड गडबड केली. मला बँकेत पण जायचं होतं, बँकेचे पण काम होते, सो ते पण काम उरकले. त्यानंतर घरातली कामं उरकली आणि आता म्हटलं की नाही का एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणजे तुम्हाला सांगते, माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की नाही का आपण पण सोशल मीडियाला नाही का यूट्यूबला इन्स्टाला व्हिडिओ केले पाहिजेत नाही का, इतके लोकं करतायत तर. पण माझ्यासोबत असं व्हायचं, माझी इच्छा तर होती पण मला कुठूनही सपोर्ट नव्हता. म्हणजे असं होत होतं की नाही का म्हणजे मला यूट्यूबबद्दल एवढं काय माहीत नव्हतं, चॅनलबद्दल काय माहिती नव्हतं. सो खूप मला म्हणजे पुढे जायचं कसं हा प्रश्न पडायचा की नाही का. मी नेहमी नाही का लोकांचे व्हिडिओ बघायचे ना, मी म्हणायची यार मी पण असा व्हिडिओ करेन, मी पण हे करेन ते करेन, पण सो ते होतच नव्हतं. नेहमी नाही का असं व्हायचं की मी कुठून स्टार्ट करू, मी कुठून सुरुवात करू, असं व्हायचं नेहमीच. आणि आता असं झालं की नाही का मी जॉबला होते आणि मी आजपासून नाही का माझ्या जॉबला रिझाईन दिलं. कारण त्याचं कारण पण असं आहे, त्या जॉबमुळेच मला एक खूप मोठी संधी मिळालेली. पण जॉब करत करत ह्या गोष्टी होणार नाहीत म्हणून आहे ना मी जॉबला स्विच करते. तर मी तुम्हाला सांगते, मी आमचं ऑफिस नाही का माझ्या घराच्या जवळच आहे आणि ऑफिस इथे आहे, पण मला जॉब आहे ना वा वाकडवरून मला करावं लागायचं. तेच तेच ऑफिसचं ते शोरूमचं काम मला तिकडून कर करावं लागायचं. मग एक दिवस म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये असं झालं की आमची शोरूमची कार आहे ना, तर ती कार नाही का इकडे चालली होती वाकडला. आणि ओळ म्हणजे ओळखीचे एक दोन मुलं होती त्यामध्ये. मग मी म्हटलं ठीक आहे, मला पण वाकडला सोडा, मी पण तिकडे चालली आहे. तर जाता जाता असा विषय निघाला सोशल मीडियावरून. आणि त्यावेळेस काय झालं माहिती आहे का, मी एक प्रमोशन केलं होतं, तुम्ही इन्स्टाला बघितलं असेल पार्लरचं. आणि मी सहज तो व्हिडिओ ओपन केला आणि असं सहज दाखवलं मुलांना नाही का, एक ओळखीचा होता त्याला. मग त्याच्या बाजूच्यांनी बघितला, मग त्या सगळ्यांनी बघितले. आणि मग त्यातला एक मुलगा होता, तो म्हणला मॅडम माझे पण नाही का इन्स्टाला नाही का सा सत्तावीस हजार फॉलोअर्स आहेत, पण मला पण सपोर्ट नाही आहे कोणाचा नाही का, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करचाल का? तर मी बोललं की हां, मी पण याच गोष्टीची वाट बघते. मला मला पण नाही का फ्युचरमध्ये नाही का खूप इच्छा आहे सोशल मीडियावरती काम करायची, व्हिडिओ रील करण्याची नाही का. मला पण आतापर्यंत सपोर्ट मिळत नव्हता, सो आपण नाही का करू असं मी ठरवलं. आणि त्यानंतर मुलं म्हटले की आपलं एकदा सोशल मीडियाचं चांगलं परफॉर्मन्स चालू झाला ना, आपण जॉब आहे ना सोडून टाकू. मी म्हटलं मी जॉब आहे ना आजपासून सोडायला तयार आहे किंवा उद्यापासून सोडायला तयार आहे. मग मी ठरवलं की नाही का आता जॉब जो आहे तो मी पूर्णपणे नाही का स्विच करते, म्हणजे रिझाईन दिले. आता तीस दिवसामध्ये नाही का घरी राहणार मी. त्यानंतर आम्ही ठरवले की नाही का आम्ही पंधरा ऑगस्टला पण रक्षाबंधनचं वगैरे शूट करणार होतो, पण असं झालं की आमची जस्ट ओळख आहे ना पाच ऑगस्टला झाली, असं झालं. नाही तर आम्हाला मग तो टाईमच मिळाला नाही. ते पण वर्क वर्किंग असतात, मी पण वर्किंग असते. सो आम्ही ठरवलं की नाही का ज्या वेळेस सुट्टी असती एकत्र यायचं.